सकलेचा नगरवासियांची नागरी समस्यांपासून होणार मुक्तता, भास्कर आबा दानवे यांच्या पुढाकारानं विकास कामांना सुरुवात. जालना शहरातील सकलेचा नगर भागात उघडी गटारे, रस्त्यावर तुंबलेलं पाणी, बंद पथदिवे अशा नागरिक समस्यांनी येथील रहिवाशांचं जगणं मुश्किल केलं होतं. महानगरपालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही कुठलीच दखल घेतली जात नसल्यानं अखेर भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर आबा दानवे यांच्याकडे रहिवाशांनी कैफियत मांडली असता त्यांनी तातडीनं यंत्रणा हलवून काल शनिवारी प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. सकलेचा नगर भागात गुत्तेदारानं नालीचं बांधकाम अर्धवट सोडून भुयारी गटाची जोडणी व्यवस्थित केली नव्हती. गटारावर ढापे न टाकता उघडे ठेवून पेवर ब्लॉकसुद्धा बसवले नाहीत. परिणामी परिसरात रस्त्यावर तुंबलेल्या गटारीच्या पाण्यातून रहिवाशी, शालेय विद्यार्थ्यांना ये-जा करावी लागत होती. बंद पथ दिव्यांमुळे चोऱ्यांचे प्रमाणही वाढलं होतं. वर्षभरापासून मनपा प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही दखल घेतली जात नसल्यानं येथील रहिवाशी मेटाकुटीस आले. दोन दिवसांपूर्वी भास्करराव पाटील दानवे यांनी या भागात भेट देऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. आज सकाळी यंत्रणेसह प्रत्यक्ष कामास सुरुवात केली. त्याबद्दल रहिवाशांनी रमेशचंद्र अग्रवाल फरशीवाले यांच्या निवासस्थानी भास्करराव पाटील दानवे यांचा सत्कार केला. यावेळी माजी नगरसेवक जीवन सले, सुनील राठी, धनराज काबलिया, रमेशचंद्र अग्रवाल फरशीवाले, प्रवीण मोहता, शांतीलाल सकलेचा, अरुण अग्रवाल, द्वारकादास चेचाणी, कैलाशचंद अग्रवाल, पंकज गौड, सौरभ सकलेचा, नितीन अग्रवाल, आदेश कोटेचा, प्रकाश अगिवाल, रामेश्वर मंत्री, रोहित नलावडे, चोरमारे यांच्यासह परिसरातील नागरिकांची उपस्थिती होती.